जरा हे लावू मी जरा थोडंसं तुला अजून भारी वाटेल.
खाला ते लावून बघितलं मी.
हॅलो.
थोडं खाली येऊन घ्या.
हॅलो.
आता
हा,
सोडा मशीन आणा इकडं.
बोला.
येत तिथं उतरायला जागा
इकडे नगरमध्ये वरती एक शिवाचं काम आहे जरा.
थोडं
शिवर असतं नवलेवाडी पाहतो. काय काम होतं?
नाही, मी नाही जाते, पण तुम्हाला पहिले फक्त तुम्हाला सेंटर पॉईंट दाखवणार
हा,
तुझं कुठं आहे?
आम्ही, फक्त तुम्हाला सेंटर पॉईंट दाखवणार.
म्हणणं तयार केलं का ते पहिले बघा तुमची बिगर अनिवार्य झाले ना.
सरळ करते दादा.
हा थांबा, सर सर केलंय ना,
हा
सरळ करा पहिले, थोडंसं तिकडे घ्या.
हा झालं बघा. तुझ्याकडे सरळ उचलून घे.
थांबा जरा, जरा घ्या अजून थोडं,
अजून इकडे, अजून घे,
घ्या जरा अजून थोडं,
घे अजून. तुझ्या पायापाशी यायला पाहिजे अजून पायापाशी.
थोडं घ्या अजून मागं घ्या थोडं इंचभर, एखादा फूट घ्या तिकडं, सरळ करा.
सरळ.
हां तिथं करा, मार्किंग करा. जिथं नकाशा आहे का तिथं तिथं द्यावं लागेल
हा बर ठीक आहे. कारण इथं दिला नव्हता आम्हाला त्यावेळेस ना.
तिला, म्हणजे कसं आता त्यावेळेस अडचणच ना. आता हे कसं मशीन दाखवते म्हणून आम्हाला एकूण एक पॉईंट कळतोय.
हा बरोबर. हा बरं ठीक आहे, ठीक आहे, काय अडचण नाही.
जाऊ दे तिकडे
जा बाबाजी थोडं पुढं काय जा पुढं कसं.
सेंटरला जावं लागेल पाकच्या मध्ये.
हा ये माया मागं ये, चल चला, मला माहिती आहे चला.
एखादा पोलीस इकडे बोलू आपल्यासोबत. हो एखादा पोलीस आपल्यासोबत बोलव,
का ए जाग दादाला सांग मला एखादा माणूस पाठवून द्या पोलीसवाला.
एखादा पोलीस इकडे पण.
बघा साहेब
हां सरळ करा, सरळ करा, जरा मागं येऊ द्या आता असं इकडं मागं, इकडं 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 खाली दक्षिण साईडला
तुमच्याकडे असं इथे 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 बघा
सरळ करा, सरळ जाऊ दे दक्षिण साईडला जाऊ दे जरा,
जा पुढे जाऊन
सरळ करा, थोडं इकडं पुढे घ्या, तुमच्या साईडला घ्या, सरळ करा आता तिथं, सरळ करा, सरळ थोडं तिकडे घ्या, पूर्वेला घ्या.
ये साईडला माझ्या साईडला. हा हा सरळ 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 या. तुझ्या माझ्याकडे तुझ्या बाजूला ये. इथे इथे मी सांगतो इथे.
थांबा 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 थांबा, हां तिथं पॉईंट करा.
हा इथं आम्ही काय करतो, इकडे पाच आणि तिकडे पाच ला सेंटर.
पहिले सेंटर घ्या तुम्ही,
अच्छा
सेंटरला पक्की टाका.
पहिले सेंटर बाकी, सेंटर मेन आहे तुमचं,
हा हे बघा, हा सेंटर केला, हा सेंटर केला केला ना.
सेंटर मेन आहे. हां सेंटर मेन आहे. हां
आता करू पाच पाच.
अरे तू ते धर.
काय देवकरात काय करतो?
जाटोपट नाही बरोबर. हे बघ बरोबर काय बाबा, आता जावंच लागेल मला. आता काय
जाऊ द्या.
ते माळा लावले बघ ना, दिसते.
थांबा थांबा, थोडं अलीकडे घ्या, मागे.
अलीकडे घे.
हा, घ्या तिथं घ्या.
हा, धरा बाबा, सेंटर पाच पडत.
या पुढे या.
अहो थांबा, नाही मार्किंग करतोय सर. इकडं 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 मेन आहे, इकडं नाही मेन.
मी अजून इकडे नागारीतच आहे जरा, ते शिवाची मोजणी चालली आहे नागारीमध्ये. नवलेवाडी, पादरवाडी. मी करतो पण काय गेलो.
हा.
काय लावले का?
वगैरे नव्हते जनावर चरायची ना त्यावेळेस लई म्हणजे
त्यावेळेला आहे ना, बरं का, त्यावेळेला आम्ही जनावर चारायचो.
आणि हे नव्हतं ना त्यावेळेस, टणटणीचं नव्हतं जास्त.
आता कसं झालंय गुंठ्या वाल्यात मग सगळे.
घेतलं का त्याच्यात थोडं पाणी टाकलं बाळा. अहो थांबा जरा, मला जागा तर करू द्या इथं. पॉईंट पुढे आहे पण जागा नको जायला.
आणि धर ये.
ये ना तू, ये ना.
धर ना, आहे ना ते आता मला काय आलं नाही नाही ना.
काय गरज नाही. घेतलाय ना पहिले.
आपल्याला पुढे जायचं तिकडं. अहो तिकडेच बसायचे आपल्याला.
ते कसं निश्चित कसं करणार हो?
ते पण ते सॅटेलाइट चालू आहे त्यांचं. पॉईंट दाखवतो शिवाचे.
दोन्ही पॉईंट मधोमध.
कुठलं? दोन्ही गावाचे शिवाचा, तिकडचा आणि इकडचा, ते मध्ये स्पॉट घेतात. आणि यांची रस्त्याची ऑर्डर झाली पाच फूट तिकडे, पाच फूट तिकडे.
नाही नाही, ते मान्य आहे समजा.
हा हा हा.
ते नियमाने अधिकार आहे शिववरून समजा इकडले पाच फूट तिकडले पाच फूट, तो फार ठीक आहे.
पुढं तेवढे आता ते पॉईंट फिक्स झाला त्याच्या.
फक्त आमचं म्हणणं काय आहे का बुवा तिकडले आणि इकडले याचं सेंटर
हा.
मग तेच ऐका, काय आलंय, याच्यापूर्वी मोजणी झालेली
कोणाची झालेली? इकडल्या गटाची झालेली
आहे.
कोणत्या?
त्याच्यावर आदेश आहे ना मला.
अहो साहेब, एकच एकच साईड फक्त पि- पिंपरी पेंढरचे.
मुरलीधर, ऐका ना, अर्जदार श्री मुरलीधर गैनाजी भोर, मौजे पादरेवाडी येथील सर्वे नंबर एकशे अडोतीस, म्हणजे पलीकडचा सर्वे नंबर पादरेवाडीचा, पादरेवाडीचा म्हणजे टोटल सर्वे नंबरची मोजणी झालेली आधी एक हा नकाशा आणि त्याच्या अनुषंगानं
हा हो हा हा, ते त्यांचं इथं वर आहे. हा हा. अहो त्यांची मोजणी सुद्धा झाली नाही, फक्त पत्र काढलं होतं त्यांनी फाळणी वारा करण्यासाठी. साहेब आता आम्हाला माहिती, मी माजी सरपंच आहे.
बरोबर
मोजणी सुद्धा झालेली नाही त्यांची, फक्त फाळणी वारा काढलाय.
पण पत्र पण काढलं होतं आणि हे झालं सगळ्यांचं.
सह्या आहेत त्याच्यावर, सह्या आहेत, सह्या आहेत, सह्या आहेत
हा साहेब
सही फक्त सह्या नाही
त्याच्यावर.
ऐकून घ्या,
केलेल्या.
नाही नाही, मोजणी झाल्यानंतर सह्या आहेत.
नाही त्या बघा नकाशाला इथं खुणा बिरा दाखवला त्या
त्यांनी फक्त फाळणी वारा
मोजणी झालेली पण कोणी बघितलं कोण होतं समोर?
अनुषंगाने
कोण होतं त्यांना नंदू बोरला बोलवा इथं.
इथं खालच्या गाडीची
मोजणी झाली त्या टायमाला समोर कोणाला बोलावलं होतं?
हा जो सर्व नंबर आहे
तुम्ही नंबर दिले ना इथं खाली, माझी मोजणी झालेली आहे इथं दोनशे सहा गट नंबर आहे इथं, एवढा असं दोनशे सहा गट नंबर आहे. माझी मोजणी झालेली आहे इथं, माझ्या मोजणी आधीच्या कोणा दाखवतो तुम्ही ज्या दिलेल्या आहेत ना त्याच्या पलीकडे जात आहेत माझ्या कोणा. इथं माझ्या मते मोजणी केलेलीच नाही तुम्ही सर्वेची. तुम्ही बोरांची केलेली आहे ऍक्च्युली सांगा ना, तुम्ही बोरांची केलेली आहे आणि इकडे लगेच शेतकरी जे आहेत ना दोघ जण,
मला तेच म्हणायचंय. सागर भाऊ बोरांची सुद्धा मोजणी झालेली नाहीये. मी होतो ना, मला नोटीस आलं तर ऐकून घ्या.
एकशे अडतीस सर नंबर म्हणजे टोटल
साहेब फक्त इथं येऊन गेले ते स्वतः, त्यांना माझा फोन झाला, ते बाहेर होते, ते फक्त काय म्हणले सरपंच मी फाळणी बारा करण्यासाठी मी फक्त मोजणी टाकलेली आहे. त्यांनी मोजणी सुद्धा केलेली नाहीये.
नाही ही कपरत आहे, अंतिमच आहे ना ती. मग
आता भाऊसाहेब आता तुम्हालाही माहिती आहे काय गोष्टी कशी कपरत तयार झाली, काय झालंय,
कशी होती काय
इथं मोजणी सुद्धा केली नाही. मी शेजारी आहे ना, हा गट आपलाच आहे शेजारी.
साहेब माझ्याकडे नोटीस आहे सगळ्यांना नोटीस.
हो. मला पण नोटीस आहे होता ना, मलाही नोटीस होता, मी शेजारी होतो. मोजणी झाली का?
आलतो तुझ्याकडे सही घ्यायला.
नाही नाही मोजणी झाली नंदुबोरची.
नाही
आपण हा पूर्वीचा जो
नाही ना, आता इथपर्यंत आलोय आपण, अजून किती पुढे जायचं आपण?
अजून जवळपास बरंच आहे.
चला तिथपर्यंत जायचं. आता ते दाखवू दे, तुमची काय शंका असली आपण निरसन करू.
नाही नाही आता काय करा, त्यांच्या पद्धतीने होऊ द्या तुमच्या नियमानुसार. आता त्याचा अपील दाखल करू आपण कोर्टामध्ये. ओके, तोपर्यंत काम स्टॉप.
त्यांना आपले दाखवू द्यायचं फक्त.
नाही नाही ते तुम्ही त्यांच्या पद्धतीने होऊ द्या, पलीकडल्यांनी सुद्धा मोजलं पाहिजे ना. पाठी मागल्या वेळेला तहसीलदार आले ते माहिती आहे ना.
हॅलो,
मामा
नाही नाही आता इकडला गट मोजलाय यांनी, यांचं प्रायव्हेट मध्ये मोजलंय, पलीकडल्यांनी मोजलं पाहिजे ना. आता ते दाखवतात नंदू बोरचे, नंदू बोरचे तुला पटाने फक्त मोजणी भरली, प्रॅक्टिकल मोजणी झालेली नाही.
तुमचं लेटर आहे का बघा ना मग त्याच्यात.
अरे मलाही लेटर होतं, नंदू शेठला फोन केला तर मी नाही झाली ना.
मोजणी झाली का मग तुमची? मोजणी सही असेल तुमची.
अरे नाही म्हणतो त्यांनी मला पत्र दाखव.
हा मग तेच ना.
तिथे ना
समजा मोजणी झाली तर तिथे शेजारच्या गट गटवरच्या जे सही तर झाली असेल ना.
रस्ता हा प्रत्येकाला गरजेचा आहे, पण ते
नाही, ती काळाची गरज आहे, प्रत्येकाला रस्ता पाहिजे.
नियमाने पाहिजे. इकडे पाच फूट घ्या, तिकडे पाच फूट घ्या ना, पण त्याचा सेंटर
आपलं अडवणूक त्याला विषयच नाही, फक्त दोन्ही गटाची जी बाउंड्री आहे
ज्या टायमाला दोन वर्षापूर्वी तहसीलदार आलता ना तेव्हाच त्याला सांगितलं होतं का दोन्ही गटाची मोजणी करून घ्या आणि तुम्ही हे दाखवा आम्हाला.
आता फक्त यांच्याकडे नकाशा कुठला आहे? वरतील्या हातीचं आहे.
हा
खालतील हातीचा नकाशा.
अरे पण ते मामा
ते फक्त नंदू बोरचं सांगतात त्या गटाची मोजणी झाली.
अहो, ते साहेब तिकडे गेले जाऊन थांबले.
आमच्या गटाची मोजणी
सागर भाऊ, तू मोजलं होतं त्यावेळेला.
या पुढून मी येतो.
माझं तेवढं
तुझ्याकडे पाच कपरत आहे. आता मी पण भरली.
नाही घेतला अजून.
सगळे क्षेत्र मोजले गेले पाहिजे, अलीकडचे पलीकडचे
दोन्ही गट मोजल्यानंतर त्याची बाउंड्री निघणार आहे.
हा पुढे या.
तेव्हा तो रस्ता होणार.
डायरेक्ट नाही मध्ये.
म्हणतोय, ओ मामा.
काय करायची गरज आहे ते म- म- तिथं आपण स्टे घेणारच आहे.
ए, तो जेसीबी कुठून आणायचा रे इथून?
हा
इथून जेसीबी कुठून आणायचा?
आता इथं आणायचं आहे का?
हा तिकडे आहे बा- वावरात पाठीमागं विहिरीपाशी.
गोप्याला घे रे फोन.
कोणच्या कोणच्या
हा
गोप्याला फोन कर.
विहिरीपाशी?
मागच्या विहिरीपाशी.
आपल्या मग आता
हा
गोप्याला सांगितलं बोल काय बोल लाईव्ह बातमी करून काय सांगितलं
इथं कोण थांबा, ते मशीन कसं मी आणायचं?
अरे पण ते कसं आणू मी हे सांगतोय, वावरातून आणू का डायरेक्ट?
मग आता या खालच्या गोपाळा बाबाच्या बांधा बांधा घेऊन ये.
बातमी करून टाका. अनोदा आहे कारभार.
जाऊ दे, थोडी पेंद्री आहे ते आपण करू आता. हो सा- इथंच नाव साहेब.
या पुढे या ना इकडं.
अहो हा, पण आता मला इथून उतराय.
तर त्या वेळेला तुम्हाला सुद्धा सगळ्यांना बोललो होतं का बस सगळ्यांनी सामायिक मोजणी भरून टाका, एकदा फायनल विषय होऊन जाऊ दे ना तू. ज्या वेळेला दोन्ही तिकडला गट आणि तिकडले गट दोन्ही मोजतील तर तिथं सुद्धा कडाला भाऊसाहेब नंबर आहे.
हे ज्यावेळेस बांधलं हे बाउंड्री बांधलेली माहिती का? हे आवटू बाबांनी बांधली हे बाउंड्री आहे आपल्या इथं नंबर आहे, ते कोण दिलेला नंबर आहे.
मग त्यांना काय करायचं ते करू दे.
नाही आपल्याला नाही बोलायचं, पण नंबर दाखवला त्याला, इथं नंबर आहे.
नाही, पण हा नंबर आपल्याला मान्य नाही ना.
हा
नाही नाही अहो
सगळं आमच्या
नाही नाही
ते पण तिथे खाली आता तो नंबर वर होता तिथे.
आमच्याच आधी तुम्ही
मग नंबर इथे आहे, हा इथं नंबर आहे, तो वर एक नंबर होता.
इथं नंबर होता.
मोजणी घेऊन या सर.
अंदागुंदी कार्यक्रम आहे सगळा काय.
नाही नाही बसणे बिसणे नका लावू, जेव्हा फायनल होईल तातडीने भरा सगळे मोजणी पलीकडल्या गटाची भरा.
इथे एक पॉईंट करू.
आता ते नंदुबोरचं मला फक्त हे दाखवलं तो प्रश्न.
चालू आहे मोजणी चालू आहे, तिथे त्यांच्या माग माग
सेंटर पॉईंट
इथं पुढं पायापासून इकडे.
मोजणी रोडचं.
अहो, तुम्ही बोला, तुम्ही आता हे सांगू नका, प्रॅक्टिकल बोला इथे.
हा.
माहिती पण नाही.
थांबा आता काय इथं याचं सेंटर सेंटर सेंटर
ना.
इथे इथे परत करा. सेंटर नाही का पुढे? नाही नाही, मी काही नाही, नंतर नाही काय फक्त पुढे.
कसं नोंद आहे आपल्या
हॅलो, इकडे मोजणी करतोय. रोडला आहे का? आलो की एका मिनिटामध्ये तिथं आलो. हा ते त्या घर घर आहे, त्या घरा पुढे आहे का? हा हा, बंगला पुढे आहे का?
हा सेंटर पॉईंट इथं नाही.
अजून नाही आहे, अजून होत चाललंय.
हा हा सेंटर पॉईंट इथं नाही. हा तेच सांगतो तुम्हाला, सेंटर पॉईंटचा पॉईंट तिथं आहे.
काय म्हणतोय मी, पॉईंट ऐका ना, आता हे म्हणजे आमच्या मनाचं काहीच नाही, जे यांचा आदेश आहे, जे ऐका ना, ज्या मोजणी ज्या मोजणीच्या अनुषंगाने आपण
हा हा आदेश असू द्या. हा मोजणीची क्रपत दाखवा मला इकडची, या या याची ना क्रपत दाखवा मला.
आहे ना सर्व नंबरच्या आहे ना, साडेपाच
हम्म, दाखवा काढा. हा ना घेऊन ये, कोणच्याकडे असेल त्याची घेऊन ये बरं.
कपरत बसवते, कपरत सोबत ठेवा
हा इथली लागल मला
बघ बरं त्याची नाही का गट नंबर
यांचे, म्हणजे टोटल आपल्या सर्व नंबरची
जेसीबी लावायचं असेल तर क्रपत लागल, तसं जेसीबी लावायचं नाही. हा म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने काय असेल ते ऍडजस्टमेंट करून घ्या.
तुमच्या किती गट नंबर किती तुम
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मोजायला आले त्यावेळेस तुमच्याकडे क्रपत पाहिजेच ना.
मग आहेच ना आमच्याकडे.
तुमचा गट नंबर किती भाऊ?
हा दोनशे पंधरा. हा
हे काय आलं बस टोटल सर नंबरची ही कपरत आहे त्यांची.
हा नंबर तिकडे आहे त्या कोपऱ्यावर.
हम्म.
हा रे सर.
ही जी कपरत आहे ना, ही टोटल तुमच्या सर्व नंबरची एकशे
हा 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 याचा नंबर कुठे दाखवा आम्हाला.
जुना किती हिस्सा त्यांचा?
हा
हिस्सेचे ना टोटल सर्व नंबरचे भरलेले सगळे. हे काय सर्व नंबर एकशे अडोतीस म्हणजे
नाही दाखवा ना दोनशे पंधराचं मला. दोनशे पंधराचं नकाश लागेल असं थोडं चालते. मोजणी येते शेवटचं काय खेळ थोडा आहे.
कुठे आहे नंबर म्हणला?
नंबर त्या कोपऱ्यावर आहे दादा,
ठीक आहे.
कोणत्या
आम्हाला माहिती आहे, आम्ही रोज तेच करतोय. त्या कोपऱ्यावर नंबर आहे. हा हा त्या कोपऱ्यावर.
कोणत्या ना असं कर ना,
तुझ्या घरापाशी तुझा सागरचा नंबर कुठे आहे माहिती का? तुझ्या घराच्या मागे आहे.
हे बघा असं,
मी मी पंचवीस हा पंचवीस वर्षापासून वावर करतोय, मला माहिती आहे सगळं.
मला माहिती आहे माझ्या माझ्या वावरातलं. आणि तिथं आहे ना, एक काम कर ना, तिथून उचलून डायरेक्ट माझ्या वावरात घाल ना, तिथून माग घाल ना, माग अजून माग घाल ना,
त्यांच्या आम्हाला वाद नाही घालायचा भाऊ, आम्ही त्यांना विचारतोय, त्याच्याशी संबंध नाही.
घाल माग अजून.
तो हा विषय सोडून दे, त्याचं काय घेणं नाही.
हे बघा शांत बसा.
अरे शांत बस, आम्हाला काम तर करू दे.
हा
थांबा रे, त्यांचं काम होऊ
ऐका साहेब,
आमचं काय आहे ते आम्ही आमचं बघतो.
फिक्स
हा
सागरचं आणि माझं कुठं काय आहे आणि कुठं नाही ना, मी त्याला अगोदरही सांगितलं आणि त्याच्या पलीकडे तोही
हा
हे बघा ना,
आला नाही आणि तो हे
ते जाऊ द्या मग. हा
त्यांचं काय म्हणणं नाही, त्या दोघांचं काय नाही.
नाही आला. तिथून
तुमचं म्हणणं जे आहे ना,
इकडे इकडे वेगळं आहे बाबा,
मी इथं इथून
आता ऐका, आजचं
तू शांत बस ना.
इथून उचलून डायरेक्ट माझ्या
जे आमचे जे
हा हा
वावरात घाल.
ए
हा त्यांच्या हिशोबाने.
तुमचं
दादा ते या ना एक मिनिट बाजूला करता पाच मिनिटं, आमचं काय चर्चा चालू जरा चालू द्या, नाही तर मग तुम्ही समजावा
हा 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 ओके.
दोन मिनिटं मी तुला
यांना, मग
हा
सांगतो.
आम्ही जातो.
हा बोला काय झालं?
जरा नाही
हा धरलं, बोला.
जे आजचा जो आम्हाला जे आमचं जे नियुक्ती बरोबर, ही जी लाईन आहे ही मोजणी झालेली
मी काय बोलत नाही, काय म्हणत नाही.
हा ही मोजणी झाली ना, हिची आम्हाला परत पाहिजे.
कुठली ही ऐका ना, पाच मिनिटं ते सगळं मिळेल
हा
ठीक आहे, थांब थांब.
तुम्हाला. मोर नंबर मोर मग हे काय हे काय हे काय हे काय तीच आहे ना.
हा मग पहिले दाखवा आणि मग रस्ता चालू करा. ही नाही ना माझी दोनशे पंधरा सेपरेट पाहिजे मला.
ऐका एक मिनिट, आता हे काय आदेश काय आम्ही नाही आलो इथं, म्हणजे आमचा वर्ण जे आदेश आलाय आम्हाला वरिष्ठ
हा मला काय
नाही साहेब, यांचं म्हणणं
कार्यालयातनं.
म्हणायचं, इथं नाव काय आहे?
हा
थोडक्यात काय आहे ते सांगतो
एक मिनिट,
हे बघा,
तुम्हाला.
इथं नाव काय आहे? मुरलीधर काय मुर टोटल होत नसती, प्रत्येकाची वेगळी होत असती, असं कोणी सांगितलं?
हे टोटल सर नंबरची मोजणी नाही इथं हा ना, ठीक आहे ना, कशा दिसतोय
म्हणजे थोडक्यात यांचं म्हणणं काय माहिती आहे का, जर का त्यांचं क्षेत्र हे असं समजा
नाही नाही माझा माझी तुम्ही मोजलाय ना हे क्षेत्र, याची प्रत द्या आणि लगेच जेसीबी लावा. कुठं नेऊ दे, इथं इथून आतमध्ये गेला ना तिथं तरी मी द्यायला तयार आहे.
साहेब, थोडक्यात यांचं म्हणणं मी तुम्हाला सांगतो दादा, दोन मिनिटं दोन मिनिटं.
अरे पण बावडे ऐक ना, शिव तरी फिक्स होते ना याच्यात. शिव
हा शिव कशी फिक्स होईना, हा नंबरच येत नाही, फिक्स होत नसते ना.
भाऊसाहेब याच्यात फिक्सच नाही होणार. खालतीला गटच मोजलेला नाहीये, हे फक्त वरतीला गट
तुम्ही शिव फिक्स करा आणि
थोडक्यात यांचं म्हणणं काय माहिती
मोजलेला आहे.
लगेच रस्ता काढा.
आहे का, जर का तुम्ही हद्द डायरेक्ट काढताय तर
आम्ही हे तीन
आम्ही
तुम्ही यांचं
वर्षापासून
डायरेक्ट
रस्त्याला विरोध नाहीये
सांगितलेलं आहे तुम्हाला.
नाही काढत आहे, डायरेक्ट नाही काढत आहे,
काय
नाही नाही ही हद्द तुम्ही फिक्स केली ना,
ह्या नकाशाप्रमाणे आपण काम करत आहे,
आदर्श चॅनलला फोन लावायचा, तीन वर्षापूर्वीचं
ही हद्द फिक्स केली
याच्या
बाहेर आहे माझं.
ना,
भाऊसाहेब,
पलीकडे काही नाही.
शिव रस्ता
बरोबर.
यांचं
फिक्स करा,
हा
आता
म्हणणं जे आहे
चालू द्या.
हे झालं तुमचं
यांचं क्षेत्र हे पण म्हणून
ओके.
पिंपरी पेंढरचं.
घेणार.
नाही, हा नकाशा इकडचा आहे.
ऐकून घ्या, पिंपरी पेंढरचा पिंपरी पेंढरचा
हा
नव नवलेवाडीचा
नकाशा, नवलेवाडीचा.
नवलेवाडीचा
आता जे आजचे जे आहे ना तुमचे हे आदेश, आता तो
त्यांच्याकडे असेल त्यांना बघू ना आपण.
हा घ्या ना, नवलेवाडीचा पण नकाशा घ्या.
तुम्हाला नोटीस आला असणार ना, ऐका ना, नोटीस वरती काय लिहिलं ते त्याचं बघा पहिले.
अहो नोटीस आले त्याच्यामध्ये. हा
हद्द कायम करणे लिहिले, जेसीबी लावला तुम्ही डायरेक्ट वरती, असं कसं काय चालेल?
हो ना, मग अहो
ठीक आहे, नोटीस आमच्याकडे आहेत ना.
बघा ना,
आणि ते पण आहे ना, दोन्ही साईडचा रस्ता फायनल झाला पाहिजे. याचे आहे ना तुम्ही कृपया दाखवा आणि मग चालतं पुढे काय चालतं.
हेच आहे आमच्याकडे.
नाही नाही, प्रत्येक गटाची आमची पण मोजणी झाली ना.
नाही नाही, आम्हाला माझ्या- माझ्या- गटाची- माझ्या गटाची कृपया मला पाहिजे आणि तुम्ही ओके, विषय संपला.
आता समजा प्रत्येक गटाची मोजणी झाली ना.
कोणच्याशी काय मला माझ्या गटापुरती
साहेब, म्हणजे थोडक्यात काय म्हणायचंय, शिव हद्द काढायची तर दोन गावच्या
दोन्ही गावांची मोजणी.
हा, तुमचा नंबर दाखवा आणि तुम्ही रस्ता करून आमचं म्हणणंच नाही तुम्हाला रस्ता करायचं नाही म्हणून.
साहेब याच्यामध्ये निर्णय काय घेतला होता माहिती तहसीलदारांसमोर ती पण त्यांनी ग्रामपंचायतनी भरायची, ही पण ग्रामपंचायत भरणार.
पाच फूट आम्ही द्यायला तयार आहे. हा, दोन्ही ग्रामपंचायतीला भरायला सांगितलं होतं, आम्ही पण सांगितलं होतं भरायला.
आपली तर रेडी होती.
मोजून आहेत ना.
जेव्हा दोन गावं एकत्र येतील तेव्हा ती बाउंड्री निघणार आहे.
हा पॉईंट
पॉईंट मिळेल ना तुम्हाला.
पॉईंट
तर पहिले पॉईंट बघून घेऊया, मग तुम्हाला काय जे आम्हाला जे काय आहे ते तुम्हाला दाखवतो, जे काय असेल ते.
लगेच चालू केलं
ते बंद करायला सांगा भाऊसाहेब.
हा.
नाही तर काय होईल, भांडणं होतील.
हा, वाद वाद करूच नका
आमचं काय फक्त पॉईंट दाखवायचं.
ऐका, वर जे काम चालू झालं ना त्याच्यात मालकी हक्क आहे त्यांचा, त्यांच्या बाजून चालू.
त्यांचं आम्हाला काय नाही, पण आमच्या हातीचं आमचं म्हणणं आहे, हद्द फिक्स
नाही नाही,
तुमचं गट व्यवस्थित नका ना करून दे भाऊ.
ऐका ना, नाही भाऊसाहेब, वडगाव आनंद आधीमध्ये ना जेव्हा ही पण मोजणी टाकतो मी तातडीने ग्रामपंचायत.
असं नको, असं नको, तसं नाही,
नाही, मी काय म्हणतोय, काम चालू करते त्यांना जिथवर करायचे ना, जिथे सामंजस्य तिथे करते, जिथे पॉईंट राहते तिथे राहू दे ना.
नाही नाही, असं नाही, असं नाही. याचा अर्थ काय झालं, ऐकून घ्या, जिथं माझं प्रेम चालतंय तिथं चालायचं, असं नाही.
याचा अर्थ काय झालं?
कोणचं अन्याय नाही.
यांना पण आपण नोटीस दिलेल्या आहेत का तुम्ही या, तुमचा काय विषय असेल त्यावेळेला तिथं मांडा, बरोबर आहे का नाही?
कोणच्यावर अन्याय
दिलेला आहे, मांडलेला आहे ना विषय.
नाही नाही, ते गेले
मांडलेला आहे ना विषय.
ते दाखवायला आलेला
आदेश वर गेलेला आहे वर. शिव मोजायला सांगितलं तीन वर्ष झाले.
म्हणजे तहसीलदाराचे जे आज नोटीस होत्या का बुवा तुमचा काय विषय असेल तर तुम्ही तिथे
तहसीलदारला सांगितलं ना, तहसीलदार जो मोजा आला त्याला बोला बरं इकडं. इथं विषय झाला, चल.
साहेबाला बोलवा.
विषय तसं नाही मी म्हणत, माझं काय म्हणणं आहे का ज्या-
मग? तहसीलदार इथं आला होता ना त्यावेळेस त्याला काय सांगितलं, दोन्ही शिव मोजा आणि पाच पाच फूट रस्ता घ्या. मी सांगितलं माझ्या तोंडाने.
अरे दोन्ही शिव म्हणजे कशा शिव
हा?
अरे दोन्ही-
एकच असती त्यांचा तरी एक बांध असू
अरे तो नाही, तो नाही, एकच राहतोय, हे कळतंय.
शिव म्हणजे शिव.
तिकडला गट आणि हा गट जेव्हा बाउंड्री निघेल तेव्हा त्याला शिव म्हणतात.
बांधाचा विषय संपून द्या. शिव घ्या आणि विषय सोडून टाका, रस्ता न्या.
पुढचा पॉईंट घेऊ चल.
पाच पाच नाही दहा दहा फूट करा, तुमच्या ताकद येतं.
इथलं सोडून इथलं सोडून दे विषय, पुढचा घेऊ.
आमचं काहीच म्हणणं नाही.
नाही नाही, इथलं तर
इथलं नाही भाऊसाहेब, त्याला सगळं पार्ट फायनल करायचं.
हा, सगळे रस्ते फायनल कुठलाही point घ्या, आमचं काहीच
तुम्ही दोन्ही गटांचं आहे ना आम्हाला दाखवा, कोणचं अन्याय नको.
पुढे पुढे घेता येईल का नाही येत?
हा?
पुढे घेता येईल का नाही?
घेता येईल ना गाडीचं.
चला मग, हा, तो पण मागचा ड्रॉप करा.
हे बघा, तो जो पॉईंट आहे ना सगळ्यात, तो तिरका जाऊन असं खटकी याला गटाला, मग तो इकडचा पॉईंट एक देतो, परत खटकी इकडे जाणार आहे.
ड्रॉप करून टाका.
इकडचा पॉईंट आपण याच्यामुळे आपण पहिला इकडचा घेऊन टाकू या.
ते तिथला वरचा नंबर उपटलाय तिथला. काय सांगायचं आता आपल्याला वैयक्तिक भांडायचं नाही. मला माझं म्हणणं काय, दोन्ही ग्रामपंचायतींनी संयुक्त मोजणी भरा.
दोन्ही ग्रामपंचायतचा विषय घेऊन टाका त्यांनी. बाकी काहीच करू नका. भांडणं कशाला करता, वाद कशाला करता? विनाकारण आहे ना तो. हा रस्ता आहे तसा
मान्य नाही आपल्याला. करायचं तर इथे नाही आणि अं, इतर वेळेला.
हो, इकडे चुनावाले.
काय असेल पडेल आहे ना.
त्या दगडावर आहे, दगडावर, त्या दगडावर आहे कोणती तर.
काय अडचण त्याची?
हा म्हणतो तिकडे.
नाही नाही तिकडे नाही, तिथे
नाही नाही हा म्हणतो तिकडे.
इथं आहे का? तुमच्या बायापाशी आहे का?
नाही नाही, ती दगडावर तिथे इकडे इकडे नाही म्हणत आम्ही.
हा मी म्हणलं तिकडे.
तू गप- तू बोलूच नको. तो तो काही संबंध नाही. तू मध्ये वाद नाही नको.
तू गप.
त्यांनी इथं पॉईंट लावला, इथं पॉईंट आहे का?
इथं नाही.
पॉईंट त्यांनी लावलाही नाही आणि ते लावितही नाही.
लावला होता. भाऊ, त्यांना विचारून घे.
पाहत होते ते, पण इथं नाही.
तू काय तू असं समजणार का? इथं त्या
गाण्या तू बोलू नको.
हो, बोलू नको. काय काम
तू बोलू नको.
आवटी आणि वैयक्तिक कोणी भांडायचं नाही इथे.
काही गरज नाही.
चालले कोणतं शासकीय
वैयक्तिक आहेच नाही. मी स्वतः स्वतः वैयक्तिक भांडत नाही.
नाही नाही नाही, कोणी वैयक्तिक भांडायचं नाही.
त्यांनी लावलाच नाही पॉईंट.
लावला होता, लावला होता आता पॉईंट.
उभं केलं मला माहिती नाही, मी सांगतो.
त्यांनी आज हात लावला नाही काय? तू काय लावला म्हणतो काय?
मामा म्हणले तिकडे पॉईंट आहे.
मी सांगितलं ना तिथे. मी सांगितलंय का नाही मला माहिती.
वाचून आहे ना
वाद नका करू.
तू विनाकारण वाद नको घालू. आमच्याशी तू बोलू पण नको. आम्ही बघून घेतो. तो वावर तिकडे आहे ना, तू तिकडे जा.
तिकडे तुझ्या शेजार कोण
आणि तिथं बोल. बरं का? माझ्यासमोर कोणाचं वावर आहे? त्यांचं आहे ना?
माझ्या वावरामध्ये आहे ना, माझ्या वावरामध्ये तर बोलूच शकत नाही कोणी.
तू काय आहे ते तुम्ही आपलं बघून घ्या. पॉईंट तिथं आहे.
माझ्या वावरामध्ये बोलायची कोणाची ताकदही नाही.
आमची इथं point
हा, माझ्या
पॉईंट पॉईंटची फोटो घेतले ना दादा? पॉईंटची.
करायला एक येणार नाही, करायला एक येणार नाही.
जात होतो ना तिकडं, ते हे यायचेच नाहीत.
इथे कुठं आपण एक पॉईंट घेतलाय ना कुठं?
या या इथे इथे इथे.
चला सर सर चला. इकडनं बस, इकडनं घ्या बस, तिकडनं नाही राहत. हो, ये, ये.
मारित नाही ना
इथं या.
हा ठीक आहे, सोडू का आता?
हा, सोडा. थांबा, थांबा, चक्कर लागेल मला.
नाही नाही.
हा, घ्या इथं घ्या.
आपल्याला त्यांनी कधी आडवं लावलं नाही. पुढं हद्द माझी
ज्याचं ठीक आहे.
दादा
माणसाने स्वतः सांगितलं की हद्द काढून घे.
जरा टाका ना सोना जरा अजून.
चला.
भरपूर मग
त्याला काय लागतं? उगाच घुसायचं.
आता हे जुने नंबर आहेत, आपण काही
नाही नाही नंबर इथं आहे जरी ना माझी मोजणी झालेली आहे साहेब या क्षेत्राची. प्रति माझ्याजवळ तुम्हाला दाखवतो. खाली तिथं नंबर आहे, तिथून शंभर फूट आतमध्ये शिरायचं आहे. आतमध्ये नंबर येतो माझा शंभर फूट. तो परत दाखव का तुम्हाला आणून?
आता ऐका ना साहेब, विषय कसा माहिती आहे का, आम्ही काय म्हणजे आम्ही काय आता ही जी मोजणी करायला आलोय म्हणजे ॲक्च्युली ही रस्त्याची पॉईंट दाखवायला आलोय. आणि रस्त्याची पॉईंट कशाच्या बेसवर आम्हाला म्हणजे आदेशच आहे की जी यांची मोजणी झालेली कुठली ज्याचा मोर नंबर
एकशे अडतीस सर्वे नंबरची झालेली आहे मोजणी.
हा बरोबर आमचा जे आम्हाला आदेश
ते एकशे अडतीस सर्वे नंबर मध्येच माझं क्षेत्र येतं आणि ते क्षेत्र जे आहे ना इथं खाली एक नंबर आहे, तिथून शंभर फूट आतमध्ये.
आपण काय करतो माहिती सागर भाऊ, हे आपण काही वावर मोजत नाही, बरोबर आहे का? आपण जे हा, आपण जे मोजतोय ते हात, आपण जे मोजतोय ना ते दोघांच्या मध्ये काढला आणि तिथून आपण
नाही, नाही, पण वावर माझी भरणार कुठं दोघांच्या मध्ये कुठं निघणार?
आता ते
माझा हात जिथे संपतं तिथं निघेल ना.
आता ते मला त्यातलं एवढं कळते कागदातलं काय सेंटर
मग गप्पच बसावा, मग गप्पच बसावा.
काय करू आजची वेळ आजचं हो दे, आपण परत एकत्र बसू ना. जे आहे ना आपण हा स्थानिक लेवलला आपण मीटिंग घेऊ ना त्याच्यामध्ये,
काय जे काय असेल ते बरोबर.
चालेल बस.
परत येऊ नाही करू. फक्त आज त्यांची पॉईंट फिक्स होते, कोणाकडे किती जाते, कोणाकडे किती उरते, कोणाकडे ते चालणारच आहे.
हा जे काय असेल ते काय आता ते काही सोपं नाही एवढं.
ते बघा ही माझी खपत आहे.
खाली बघ ना, खाली
हा जो नंबर आहे ना इथं खाली टाकलेला आहे, तिथून तीस फूट वरती यायचंय आणि इथून शंभर फूट आतमध्ये जायचं.
आता ऐका नाही बघा, आम्हाला फर्स्ट म्हणजे आमच्या वरिष्ठांनी काय सांगितले काय म्हणजे काय आदेश आहे की जी जी मोजणी झाली कोणाची मुरलीधर गैनाजी बोर त्यांच्या मोजणीच्या अनुषंगाने जे काही पॉईंट आहेत त्याच्यानुसार दाखवायचे.
हम्म.
मग ते आमच्या हो
तुम्ही दाखवा, तुमचा विषय वेगळा, तुम्हाला जे दाखवायचं ते वेगळं.
आता दाखवते पॉईंट, फक्त आपण काम सुरू करताना ना परत एकत्र यायचं आपल्याला.
चालेल.
कोणाचं असं, हे नाही बुवा, मागं नको घेऊ.
हो इथं यायचंय का सेंटर?
काय कुठे गेला पॉईंट?
हो तोच आहे ना साहेब.
इथे
तिकडे खाली खड्डा आहे का?
हा ना, नाही येईल तुम्हाला.
खाली खड्डा.
नाही येतो आम्ही, आम्ही यायला काही नाही.
बरोबर आहे वाटतंय, पण आता मी तरी काय करू सांगा, ते काय मागं माहिती काय केलं ते तेव्हापासून बोलतोय बोलतोय कोण नाही बोलणार.
जाऊ द्या ते बादली ठेवा जरा. हो ते अजून कोणी तुमचं तुम्हाला मदत दिली
अहो आमचे सगळे तिकडे मागच आहेत अजून.
सर्व पकडा ते. थांबा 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 जरा इकडे इकडे तुम्हाला लाईनवरच पॉईंट द्यावा.
थोडासा आतमध्ये जावं लागणार.
इकडे पुढं.
हा, इकडे इकडे इकडे. बुटे बिटे घातले का? चांगले का बुटे घातला?
घुसल काटा चपली.
नाही नाही.
नको. पुढं नाही घेता यायचं का? पुढं नाही का?
जो तुम्ही नंबर लावताय ना, आता इथं नंबर लावतोय, हा कसा जातोय तिकडे आतमध्ये जातोय ना.
ते बघा, खूप टोटल बघा तुम्ही याच्यावर. आपण सर नंबर बघूया.
हो साहेब, एकदा
हा काय खालचा बांध आहे माझा, खालचा आहे ना.
हा, माहिती आहे, हा, actually आता इथून आहे का, इथून असं क्रॉस झालाय जरा.
आणखी पुढे.
हे बघा, हा नकाशा, ही जी ग्रीन लाईन आहे का, ही ग्रीन लाईन ती आधीची जी आता जी ना गबाजी भोर त्यांच्या ते ही जी ग्रीन लाईन आहे. आता काय आलं इथं अं, ट- अं, म्हणजे अं, इथं जिथं नकाशाला वाक वाक नाही ते पॉईंट आपण देतो.
का बरं?
स्ट्रेट करावं जरा, अजून जरा मागे
सरळ कर.
मागं म्हणजे कुठं?
अं, दक्षिणेला.
हॅलो.
एक तिथून ही लाईन मग असं खाली स्ट्रेट आहे.
दिलेले ते साहेब करून घेऊन जा ना, तिथं आहेत माणूस.
हा, थांबा. एक मिनिट हं. जरा पूर्वेला येऊ द्या.
काय करून ठेवलेले तुमचे घेऊन जा तिथून.
येऊ द्या पूर्वेला. पूर्वेला येऊ द्या अजून.
टणटणीवरती पाय दे ना.
तिथे कालच ठेवलेले मी घेऊन जा तिथं ऑफिसला माणूस आहे.